दादा, एकंदर वातावरण चांगलं आहे असं तुमचं मत आहे, परंतु गेल्या काही 15 दिवसापासून किंवा साधारण 1-1.5 महिन्यापासून तुम्ही थोडं राजकीय किंवा थोडं अलिप्त आहे अशी चर्चा आहे, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
खरं म्हणजे मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, तर स्पष्टीकरण देऊ इच्छितो. नुकत्याच झालेल्या मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि विशेष करून माझ्या विचाराच्या काही उमेदवारांना, विशेष करून मोनिका बानखेले ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असताना मतं कमी पडली, त्यांचा पराभव झाला. तो एक मनाला खूप मोठा चटका लागला आणि त्यामुळं थोडंसं राजकारणामध्ये किंवा ह्या सगळ्या सार्वजनिक कार्यक्रमामधून मी दूर राहण्याचा प्रयत्न केला, अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला. त्याचं असं आहे की जय पराजय होतोच, परंतु हा जय अगदी निसटत्या
मतांनी झाला.
मताने झाला आणि हे आम्हाला टाळता आलं असतं, म्हणून मला त्याचा थोडंसं वैषम्य वाटलं. परंतु त्यानिमित्तानं ज्या चर्चा चालू आहेत त्या चर्चा बेसलेस आहेत. खरं म्हणजे विरोधक असे इतके म्हणजे काय म्हणायचं त्यांना अतिउत्साही आहेत की काही करून आपल्या निवडणुका जिंकायच्या आणि आपली जागा जिंकण्यासाठी जे जे कोण कोण आपल्या विरोधामध्ये मजबूत आहेत त्यांना बदनाम करायचं. एखादा विरोधक जर आपण त्याला हरवू शकत नसो तर त्याला बदनाम करून हरवायचं, अशा प्रकारचा प्रयत्न आहे. मला अशी कुठली पार्टी आहे की जी मला प्रवेश देत नाही, माझा प्रवेश अडवला जातो, मला घेत नाही. मी जर मनात आणलो तर कुठलाही पक्ष मला सहज घेतील. माझी कारकीर्द 15 वर्ष मी खासदार राहिलो, का गल्लीतला हे नाही आहे. राहिला प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांच्या संदर्भामध्ये माझा संपर्क झाला, हे झाला, अगदी बरोबर आहे. मला त्यांनी त्यांच्या ऑफिसनं 2 वेळा गेल्या महिन्याभरात 15 दिवसामध्ये बोलून घेतलं आणि चर्चेसाठी बोललो. मला वाटलं असेल ठीक आहे, काही कामाच्या संदर्भात चर्चा असेल म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी गेलो. पहिली गोष्ट 15 जानेवारीला ज्या दिवशी मुंबईचं मतदान झालं त्या दिवशी मी तिथं त्यांना भेटायला गेलो. काही कार्यकर्ते बरोबर होते. मी त्यांच्या खाजगी रूममध्ये जाऊन त्यांच्याबरोबर 45 मिनटं चर्चा केली, गप्पा मारल्या, तालुक्याची ह्या भागातल्या परिस्थितीशी संबंध सविस्तर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी मला असं सांगितलं की काही इच्छुक उमेदवार जे जिल्हा परिषदेला उभे राहू इच्छितात त्यांचं म्हणणं आहे की आढळरावांची आम्हाला मदत झाली तर आम्ही निवडून येऊ, म्हणून तुम्ही प्रवेश करावा अशी त्यांची इच्छा आहे. परंतु मी सांगितलं की साहेब, आज ही वेळ नाही आहे, असं परिस्थिती अशी आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्टार प्रचारक म्हणून माझं नाव आहे. प्रचाराला अजून सुरुवात केलेली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काही अडचणी सांगितल्या, मी काही अडचणी सांगितल्यात, काय काय गोष्टी झाल्या, त्या काय सगळ्या जाहीरपणे बोलण्यासारख्या नाही आहेत. परंतु मला घेतलं नाही, मला नाकारतात, असा कुठला पक्ष आहे की 3 वेळा खासदार राहिलेल्या माणसाला नाकारतील? काय कारण आहे? माझी काय अपेक्षाही नव्हती काही, असं काही नाहीच आहे काही की मला काही हे पाहिजे, मला ते पाहिजे. म्हणून अशा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा अफवा येतात, त्याच्याकडे लोकं किती लक्ष द्यायचं, काय करायचं. ठीक आहे, मी नक्कीच काही दिवस 10-12 दिवस शांत राहिलो होतो, राजकारणापासून दूर राहून शांतपणे विचार करत होतो. आता नवीन जोमानं परत कामाला लागला, विषय संपला.
एकंदर दादा, म्हणजे जे जिल्हा परिषद पंचायत समिती हे महत्त्वाचं केंद्र आहे विकासाचं, परंतु त्याकडे म्हणजे जे विरोधी पक्ष आहेत तर ते सध्या प्रचाराची पातळी खाली, म्हणजे विरोधी पक्ष काय म्हणतात का विकासाचं काम राष्ट्रवादीने केलं पण ते ठेकेदारांच्या हितासाठी केलं असा त्यांचा थेट आरोप आहे.
कसं आहे, एखाद्याने विकास केला तर त्याच्यामध्ये त्याच्यावर काय बोलणार? विकास केला हे नाकारू शकत नाही. मग काय कारणं शोधायचे म्हणून ते ठेकेदारासाठी? अहो, तुम्ही सगळ्या ज्या गोष्टी होतात हे सगळे आरोप करायला हेच काही ना काहीतरी कारणं शोधावं लागतात म्हणून ठेकेदारासाठी केलेलं आहे. असं कोण आहे? ओपन प्रक्रिया आहे, टेंडर प्रक्रिया ऑनलाईन आहे. त्यामुळं मी एखाद्याला वाटलं मला की अमुक अमुक ठेकेदाराला काम द्यायचं, मी देऊ शकत नाही. कारण जिल्हा परिषद बघो, PWD department बघो, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम करावं. आणि तुम्हाला जर तसा अनुभव असेल तर सांगा, पण असं मला तरी वाटत नाही का आम्ही ठेकेदारासाठी काम करतो आहे किंवा राष्ट्रवादी ठेकेदारासाठी काम करतो आहे. मग तसं असतं तर मग बाकी लोकांनी पण टेंडर भरा आणि ऑर्डर घ्यावे ना.
हा, म्हणजे ती पारदर्शक ऑनलाईन पण.
पारदर्शक ऑनलाईन आहे, सरकारनं ठरवलेलं आहे. लोक आता 20-20, 22-22, 30-30% बिलो जातात. मग अशा वेळेला मग कुठं राहिलं हे? कोणाला फेवर करण्याचा विषयच राहत नाही. मी जी जी काही कामं काढली ती 32% 36% बिलो गेलेली आहेत. या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी माननीय अजितदादा पवार यांनी काही निर्बंध आणले होते, ते सुद्धा भविष्यकाळामध्ये आणणं गरजेचं आहे.